भाजपा महिला मोर्चा सरचिटणीस पल्लवीताई गाडगीळ यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतोय. या वाढदिवसानिमित्त पल्लवीताईंनी एक आगळा वेगळा उपक्रम राबवलेला आहे. म्हणजेच अक्कलकोट महाराजांच्या ज्या काही पादुका आहेत त्या चर्म पादुका अ, ताईंनी इथे आणलेल्या आहेत आणि सर्व भाविक भक्तांना याचं दर्शन घेता यावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज ताईंनी त्यांच्या वाढदिवशी हा सर्वांसाठी अ, हा दर्शन सोहळा ठेवलेला आहे. पल्लवीताई गाडगीळ आता आपल्या सोबत आहेत. नक्की हा सोहळा कसा पार पडलाय याविषयीची अधिक माहिती आपण त्यांच्याकडून घेतोय. अ, ताई, काय सांगाल, आज आपण आपल्या वाढदिवशी अ, स्वामींच्या पादुका आज इथे आणलेल्या आहेत, सर्व भाविक भक्तांना अ, याचा म्हणजे दर्शन घेता येते, काय सांगाल आज या वाढदिवशी?
आ, खरं सांगायचं तर मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. आज स्वामी इथे आहे मला आशीर्वाद द्यायला आणि आज माझा पूर्ण कोथरूड कुटुंब इथे आहे आणि प्रत्येक महिला माझी माझी सहमैत्री सगळ्या जणी इथे मला आशीर्वाद आणि शुभेच्छा द्यायला आले आहे.
अ, अशा पद्धतीनं आपण बघितलं पल्लवीताई यांनी यांचा वाढदिवस अ, आज मोठ्या आनंदात त्यांनी साजरा केलाय आणि अ, साधारणतः किती भाविक भक्त या ठिकाणी येऊन गेलेले आहेत?
आता बरेच जण येऊन गेलेले आहे, नाहीतरी असं सकाळपासून अ, स्वामी इथे आलेले आहे तर स्वामीचे दर्शन घ्यायला पूर्ण कोथरूड अ, च्या प्रत्येक कोपऱ्यात, कोथरूडच नाही बावधान वगैरे प्रत्येक जागेतलं लोक येतात आहे आणि स्वामीचे दर्शन घेऊन जातात आहे. नाही म्हटलं तरी आठशे हजार लोक तर झालेलेच आहे सकाळपासून येताना.
कमल नयन हे मनोहरा. धाव पावरे गौरी नंदना, आले गुण तुझ करितो वंदना. पतित मी पापी श्रमवी सकला, श्रमलो दमलो या संसारा. जरा टाळ्या मोठ्याने वाजवा, एवढे भविष्यातले लोक उपस्थित आहे, आरतीला टाळ्या मोठ्याने वाजले पाहिजे. हे करुणा हे परसुणी काळी, प्रगट झाली जगत जननी, शरण मी आलो अति दिनवाणी, नरहरी श्री तव परिधारा. पंचारती जय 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 मयुरेश्वरा. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती वाळू आरती वाळू चरणी घेऊन माता. जय स्वामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जनउद्धारासाठी जनउद्धारासाठी राया तू फिरसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुझ्या चरणाशी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती वाळू आरती वाळू चरणी ठेवूया माता. त्रिगुण पूर्ण ब्रह्म तुझा अवतार, तुझा अवतार. त्याची काय वर्णो, त्याची काय वर्णो लीला पामार. देशा देशात लगे लगे पार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती वाळू आरती वाळू चरणी ठेवूया माता. देव तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जन जन ध्यासी, निर्जन जन ध्यासी वावे भवपाया. अर्पण केली आपली काया, आपली काया. शरणागता तारी, शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती वाळू आरती वाळू चरणी ठेवूया माता.
श्री स्वामी समर्थांच्या या पादुका आहेत आणि त्या दर्शनासाठी आज भाविक भक्तांसाठी आज पल्लवीताई गाडगीळ यांनी या पादुका इथे आणलेल्या आहेत. आपण बघतोय भाविक भक्त मोठ्या उत्साहात आज येत आहेत आणि स्वामींचं दर्शन घेत आहेत, पादुकांचं दर्शन घेताना दिसत आहेत. सर्वच जण भाविक भक्त या पादुकांचं दर्शन घेताना दिसत आहेत. रांगा लागलेल्या आहेत, रांगात रांगात येऊन सर्व भाविक भक्त दर्शन घेताना दिसत आहेत. या पादुकांविषयीची माहिती देखील आपण गुरुजी आहेत आता आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल गुरुजी या पादुकांविषयी?
या ज्या पादुका आहेत त्या स्वामी महाराजांच्या मूळ चर्म पादुका आहेत. स्वामी महाराज एकवीस वर्ष श्री क्षेत्र अक्कलकोट या ठिकाणी चोळप्पा महाराजांच्या घरी वास्तव्याला होते. चोळप्पा महाराज जे होते ते स्वामी महाराजांचे परमभक्त परमशिष्य होते आणि महाराजांची श्रद्धा त्यांच्यावर खूप होती. म्हणून एकवीस वर्ष महाराज त्यांच्या घरामध्ये वास्तव्याला असताना या ज्या पादुका आहेत त्या महाराजांनी त्यांना प्रासादिक रूपाने दिलेल्या आहेत आणि त्यांच्या पुढच्या पिढीने सुद्धा त्या पादुका ज्या आहेत त्या जतन करून ठेवलेल्या आहेत. जेव्हा महाराज हयातीत असताना गुरुपूजन व्हायचं प्रत्यक्ष, पण महाराजांनी समाधी घेतल्यानंतर ते गुरुपूजन बंद झालं. मग ज्या भक्तांना इच्छा असते की आपल्याला सुद्धा स्वामी महाराजांचं असं गुरुपूजन करावं, जे भक्त स्वतःहून महाराजांना बोलवतात की या पादुका पूजनासाठी त्या ठिकाणी या पादुका दिल्या जातात. त्या ज्या पादुका आहेत ते चोळप्पा महाराजांचे सहावे पाचवे वंशज श्री वेदमूर्ती नितीन प्रभाकर गुरुजी यांच्याकडे श्री क्षेत्र समाधीस्थान अक्कलकोट या ठिकाणी मूळ स्थानी असतात. आणि ज्या दिवशी ज्या भक्त या पादुका दर्शनासाठी बोलवतात, त्या ठिकाणी या पादुका दिल्या जातात. जसं आज श्री पल्लवीताईंचा वाढदिवस आहे, म्हणजे अभिष्ट चिंतन सोहळा आहे. त्यांनी अभिष्ट चिंतन हा पाश्चिमात्य संस्कृतीचा अवलंब न करता हिंदू संस्कृतीचा अवलंब करून देवा आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जे काही चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत त्या पद्धतीने करण्याचा प्रयास केला. सगळे या भागामध्ये जवळपास दत्त महाराजांचे भक्त आहेत, स्वामी महाराजांचे भक्त आहेत, त्यांच्यासाठी यांच्या माध्यमातून अशा पद्धतीचा कार्यक्रम घेऊन या पादुका सोहळा दर्शनाचा कार्यक्रम आज पल्लवीताईंच्या माध्यमातून सगळ्या स्वामी भक्तांना त्याचा लाभ आणि अनुभूती या ठिकाणी प्राप्त झाली.
गुरुजींनी आपल्याला खूप अतिशय उत्कृष्ट अशी माहिती दिलेली आहे. काही भाविक भक्त देखील येथे आलेले आहेत, आपण त्यांच्याकडून पण जाणून घेणार आहे की हे सर्वजण आले आहेत. काय सांगाल ताई, आज तुम्ही इथे दर्शनाला आलात, पल्लवी त्यांचा आज वाढदिवस आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
हो, छान वाटते.
पल्लवी त्यांना काय शुभेच्छा द्याल?
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
अशा पद्धतीने आपण बघितलं भाविक भक्त इथे आलेले आहेत. प्रत्येक भाविक भक्तिका भाविक जे आहेत त्यांचं स्वागत करताना पल्लवीताई गाडगे आपल्याला दिसत आहेत. ताई, काय सांगाल, आपण आज इथे वाढदिवसाला आलेला आहात पल्लवीताईंच्या आणि इथे पादुकांचं दर्शन देखील घेतले, काय सांगाल?
अ, खूप छान वाटतंय हे दर्शन घेऊन, म्हणजे अ, खूप रेअर इन्स्टन्स आहे असं इतकं छान अ, त्यांचं दर्शन व्हायला. आणि अ, प्रीती माझ्या फ्रेंड आहे, त्यांनी मला इन्व्हाइट केलं. आज पहिल्यांदा ताईंना पण भेटली, पल्लवी ताईंना. एकदम छान प्रसन्न वाटतंय.
हा जो कार्यक्रम आहे हा पल्लवीच्या श्रद्धेचा भाग आहे. जे लोक स्वामी समर्थाच्या दर्शनाला जाऊ शकत नाहीत, काय त्यांना म्हणजे not because of money problem or त्यांचं शेड्यूल इतकं टाईट असते की ते इतका इतका वेळ देऊ शकत नाही समर्थांच्या दर्शनासाठी. तर हा एक खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे दर्शनाकरता आणि I am very happy, I am proud of my daughter Pallavi Gadge.
अशा पद्धतीने आपण बघितलं पल्लवीताईंनी आपली संस्कृती जपत आज काहीतरी एक सामाजिक संदेश देता यावं किंवा यामधूनच आपली जे काही संस्कृती त्याचं दर्शन देखील त्यांनी केले. ताई, काय सांगाल, आपण देखील आज या वाढदिवशी उपस्थित आहात?
सगळ्यांना खूप आनंद झाला सगळं पाहून.
हे फुल आहे, त्यांनी खूप बचत गट केलेले आहेत आणि सगळ्यांना मदत खूप छान करते आणि ती आहे गोडच आहे. आणि आता तिने आता दुसऱ्यांदा हे स्वामी समर्थांच्या पादुका आणलेल्या आहेत आणि सगळ्यांना याचा हा लाभ छान घेत आहेत आणि आम्हाला सगळ्यांना याचा खूप आनंद आहे. ती खूप खूप म्हणजे ती आणखी याच्या पुढे आणखीन जावं आणि तिला यश छान मिळो एवढे ही सदिच्छा आहे.
आलेला आहात, पादुकांचं दर्शन घेतलंय, काय सांगाल, आज पल्लवी त्यांचा वाढदिवशी आज त्यांनी इथं तुमच्यासाठी ही संधी उपलब्ध करून दिली, कसं वाटतंय?
ताईंच्यामुळे आज आम्हाला सगळ्यांना स्वामींचं दर्शन झालं आणि आम्हाला खूप आनंद मिळाला.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला ताईंच्या वाढदिवसानिमित्त दर्शन मिळालं स्वामींचं, हे आमचं भाग्य आहे. छान झालं.
मला पण आनंद वाटला. मी आपले अचानक आले, आपली गार लागायला म्हणून, पण इथं स्वामीच्या पादुका म्हणलं की मी दळाय आलते, दळण घेतलं आणि इथं आले आरतीसाठी.
आज तर ताईंचा वाढदिवस आहे, ज्यांनी इथं पादुका आणल्या त्यांचा आज वाढदिवस आहे, काय त्यांना आशीर्वाद द्या?
त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांचे वाढदिवस असेच जोरात साजरे हो.
अशा पद्धतीने आपण बघितलं प्रत्येक ज्या महिला आहेत त्या ताईंचं स्वागतच करताना दिसतात, ताईंना शुभेच्छा देखील देतात. काय सांगाल मावशी?
अं, ताईंच्यामुळे आज आम्हाला स्वामींचं दर्शन झालं आणि अं, ताईंचं काम इतकं मोठं आहे की त्या अजून खूप खूप मोठ्या होऊ देत आणि अं, आम्हाला त्यांचं अं, हे मिळू दे, म्हणजे त्यांचा सहवास सहवास मिळू दे त्यांना, हा, नगरपालिकेचं तिकीट मिळू दे आणि त्या खूप मोठ्या होऊ देत, <laughs> हाच आशीर्वाद आमचा.
तुम्हाला काय वाटतं? बोला.
आणि ताईंमुळे आज स्वामींचं दर्शन झालं. त्यांना खूप खूप आशीर्वाद आहे सगळ्यांना.
आपण बघितलं की प्रत्येक महिला जी आहे ताईंचं स्वागतच करताना दिसत आहेत आणि प्रत्येक जण ताईंना खूप शुभाशीर्वाद देताना दिसत आहेत. एक वाढदिवशी एक आगळा वेगळा उपक्रम ताईंनी आज राबवलेला आहे. ताई काय सांगाल, आपण आज या वाढदिवशी इथे आलेला आहात दर्शन घेण्यासाठी, काय सांगाल?
म्हणजे अहोभाग्याचे की ताईंच्या वाढदिवसानिमित्त महाराजांचे पादुकांचे दर्शन तरी झाले. म्हणजे असं वाटतं की आम्ही नाही जाऊ शकलो, मग ते स्वतः इकडे आलेत आणि खूप खूप भारी वाटतंय.
आपण बघितलं की प्रत्येक जण वाढदिवस आता वेगवेगळ्या संस्कृती निघाल्यात त्यानुसार साजरा करताना दिसतात, परंतु आता आपण बघतो ताईंनी आज एक आगळा वेगळा उपक्रम राबवला, म्हणजे आपली संस्कृती जपतात, त्याविषयी आपलं काय म्हणणं?
युनिक आहे आणि म्हणजे त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणजे ती शी हरसेल्फ is unique, तो ते जे काही करतील ते एकदम युनिकच आहे.
त्यांचा आमचा संबंध गेल्या जवळ चार ते पाच वर्षापासून आहे. म्हणजे अखिल ब्राह्मण मध्यवर्ती संस्थेच्या माध्यमातून आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा ते आम्हाला आमची संस्था सदस्य भेटत आहे, पण त्यांनी आमचं कार्य ते आम्हाला जॉईन झाल्या, पण त्यांचे एकंदर देहबोली आणि हे सगळं जर पाहिलं भयंकर सामाजिक कार्य त्यांना आवड आहे. आणि माझ्या मते विशेष करून ज्या महिला वंचित आहेत त्यांच्यासाठी खूप त्या चार वर्षात काम करतायत. आमच्या संस्थेच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी खूप काम केलेलं आहे. आणि एकंदर मिळालं की पॉझिटिव्ह थिंकनेस जो असतो तो त्यांच्यात भयंकर आहे आणि आपल्याला काय ते कोथरूड भागात नक्कीच चांगलं काम करायचंय या उद्देशाने त्या कायम करणं म्हणजे हे आमचं आता पहिलं येणं नेहमी गेले तर चार पाच वर्ष त्यांच्या वाढदिवसाला येतो येतो किंवा इतर सुद्धा ते जे उपक्रम राबवतात सामाजिक विद्यार्थ्यांसाठी असेल, ज्येष्ठांसाठी विशेष करून, किंवा वैद्यकीय त्यांना मदत करून देणं, शिक्षणासाठी मदत करून देणं हे अत्यंत खरं वाखणण्यासारखे आहे. म्हणजे अशी निस्वार्थपणे काम करणाऱ्या व्यक्ती या फार कमी असतात, पण राजकारणावर समाजकारण जपणारी अशी ही पल्लवीताई आमच्या आहेत. आणि मी त्यांना या त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमची माझ्यातर्फे आणि आमच्या अखिल ब्राह्मण मध्यवर्ती संस्थेत त्यांना शुभेच्छा देतो की यापुढे सुद्धा त्यांच्या हातून एक चांगलं कार्य घडावं असं स्वामींच्या चरणी प्रार्थना.
अ, आता आपण बघतोय पल्लवीताई अ, गाडगे यांच्या वाढदिवसानिमित्त भरपूर रांगा लागलेल्या आहेत इथे आणि सर्वजण स्वामींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी सर्वजण उपस्थित आहेत. अ, ताई, काय सांगाल, आज वाढदिवसानिमित्त आपण इथे आलात आणि पादुकांचं दर्शन देखील आहे आता?
खरंच अ, खूप अ, म्हणजे भाग्याचा दिवस म्हणायचा आणि अ, ताईंच्या वाढदिवसाच्या दिवशी हे म्हटल्यावरती खरंच खूप छान आहे.
अ, सर्वच भाविक भक्त खुश खुश झालेले दिसत आहेत. दादा, काय सांगाल, आज आपण इथे आलेला आहात चर्मपादुकांचं दर्शन घेण्यासाठी?
मला ऍक्च्युली माहित नव्हतं. वाईफ बोलली पादुका आलेले आहेत. स्वामींचं कळल्यावरती का नाही म्हणू शकत नाही, त्यामुळे डायरेक्ट आलो.
अ, आपण बघतोय की प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करतात आणि आज ताईंनी हा एक उप- वेगळा उपक्रम राबवलाय आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आपल्या दर्शनाकरता या पादुका आणल्या आहेत. तर काय वाटतंय तुम्हाला त्याविषयी?
खूप छान वाटतं, खूप छान वाटलं त्यांच्याबद्दल ऐकून सनी. आम्ही त्यांना खूप आधी ओळखतो, आम्ही इथेच राहतो त्यांच्या तसं. खूप छान येते, सगळं छान करतात.
अशा पद्धतीनं आपण बघितलं की प्रत्येक भाविक भक्त खुश आहे ताईंवरती आणि ताईंनी हा जो उपक्रम राबवलेला आहे त्याविषयी अ, त्या खुश आहेत. त्या अ, सर्वच जण मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. पल्लवी ताईंचा वाढदिवस हा वेगळ्या पद्धतीने साजरा होताना दिसतोय. चर्मपादुकांचं दर्शन देखील सर्वजण घेताना दिसत आहेत आणि सर्वच आलेल्या भाविक भक्तांना देखील अ, ताई त्यांच्या अ, स्व- म्हणजे स्वतःच त्यांचं स्वागत करताना देखील दिसत आहेत. अशा पद्धतीने हा आगळा वेगळा वाढदिवस साजरा झालाच पाहिजे, कारण आपली संस्कृती ही आपणच जपली पाहिजे. अशा पद्धतीने हा ताईंनी जो वाढदिवस साजरा केला, अशी संस्कृती प्रत्येकाने जपावी असाच एक संदेश यातून देण्यात आलेला आहे. C M news India, Prajakta Bibhishan, Nilesh Bibe, Pune.